नाशिकच्या खरंबा पाड्यामधल्या गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागते आहे. दोरीच्या सहाय्यानं विहिरीमध्ये त्यांना उतरावं लागतंय आणि या महिला खाली उतरून पाणी भरतायत. मात्र इतकी जीवघेणी कसरत केल्याच्या नंतर सुद्धा गढूळ पाणी त्यांना मिळतंय, त्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या जीवाला सुद्धा एकीकडे धोका निर्माण झालाय, दुसरीकडे आरोग्याचा सुद्धा प्रश्न सध्या बघायला मिळतोय. नाशिकमधल्या खरंबा पाड्यामधली ही दृश्य आहेत आणि महिलांचा संताप सुद्धा आता व्हायला लागलेला आहे. आश्चर्यकारक बाब म्हणजे खरंबा पाड्यामधली ही जी विहीर आहे ती कधीही आटत नाही. ग्रामपंचायतीचे लोकप्रतिनिधी आणि कर्मचारी यांनी विहिरीमधल्या पाण्याचा उपसा केलेला आहे, त्यामुळे गावासह परिसरामधल्या गावांना या पाण्याची टंचाई भासती आहे.
एक महिना झाला, महिना एक महिन्यापासून पाणी नाही. ग- ग्रामपंचायत अं, आपले ग्रामसेवक काही येत नाही, इकडं लक्ष देत नाही, काही सरपंच बिरपंच काही येत नाही.
या खरंबा पाड्यावरती एक अ, दीडशे ते दोनशे वस्ती लोकसंख्या असलेले एक गाव बार बा बारीकसं कुटुंब आहे. तर इथं एक त्या क- खरंबा पाड्याला एक विहीर आहे. त्या विहिरीचं काम आता काही दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी झालेलं आहे, पण त्या विहिरीमध्ये गाळ तसंच पडलेला आहे, तो गाळ काढलेला नाही. तर मग त्या तिथं एक असा लहानसा त्या विहिरीमध्ये एक पाझर आहे, त्या पाझरमधून आपल्या आदिवासी महिला पाणी भरत आहेत. तर इथं आम्ही अचानक अ, भेट दिली दिली असता इथं आम्हाला एकदम बिकट अवस्था वाटली आणि ते पाणी एकदम गढूळ आणि गढूळ पाणी पिऊन त्यांचे लेकरं बाळ आजारी होतात आणि त्या महिलांना पण गढूळ पाणी प्यावं लागतं आणि त्या विहिरीमध्ये उतरून पाणी अ, वरती काढतात. तर हे ग्रामसेवक आणि सरपंच यांचं.